महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभाग, महसूल विभाग यांच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते गावठाणामध्ये ज्यांचं सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे, ज्यांच्या मालमत्तेचं रेव्हेन्यू रेकॉर्ड किंवा ज्याला रेकॉर्ड ऑफ राईट किंवा मालकी हक्काचा दस्तऐवज तयार झालेला आहे, त्यांच्या प्रॉपर्टी कार्डच्या वितरणाचा शुभारंभ आज ऑनलाईन पद्धतीने होतो आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माननीय नामदार श्रीमंत छत्रपती श्री Shivedrasinh Raje Bhosale, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय अतिथी, सर्व सन्माननीय अधिकारी, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, अधिकारी, कर्मचारी, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की भारत हा मोठ्या प्रमाणावर ग्रामीण देश आहे. आपली बहुतांश लोकसंख्या जी आहे ती ग्रामीण भागामध्ये वस्ती केलेली आहे. 1947ला ज्यावेळेस आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेस जवळपास 80 ते 85% जनता ही ग्रामीण भागामध्ये राहत होती. आणि आज महाराष्ट्राची जर आपण माहिती घेतली तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 30,000 ग्रामपंचायती आहेत आणि या ग्रामपंचायतीमध्ये सर्वसाधारणपणे राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 50%च्या आसपास जनता राहते. या सर्व जनतेला ते राहत असलेल्या जागेच्या मालकी हक्काचा पुरावा आज जो त्यांच्याजवळ नाहीये तो निर्माण करून देण्यासाठी जी योजना राबवली ती म्हणजे स्वामित्व योजना. आपल्याला सांगायला आनंद वाटतो सर की या स्वामित्व योजनेची सुरुवात महाराष्ट्राने केलेली आहे. पुणे जिल्ह्यातील सासवड तालुक्यामध्ये सोनोरी नावाचं गाव आहे, ज्याला पहिल्यांदा या योजनेची सुरुवात झाली. ते सुरुवात झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेबच होते, आजही माननीय मुख्यमंत्री तेच आहेत, त्यांच्या पुढाकाराने ही योजना सुरू झालेली होती. त्या गावामध्ये सर्व सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर जे रिझल्ट आले ते रिझल्ट अतिशय उत्साहवर्धक होते, सर्व गावकऱ्यांना आवडणारे होते आणि वर्षानुवर्षाची जी काही त्यांची मागणी होती ते पूर्ण करणारी होती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे शेती आहे तर शेतीचं कुठलं ना कुठलं रेकॉर्ड ऑफ राईट किंवा मालकी हक्काचा पुरावा आहे. कुठल्याही कोर्टात ज्यावेळेस जातो आपण, कुठल्याही बँकेत आपण जातो किंवा इतर कुठल्याही शासकीय कार्यालयात जातो, खरेदी विक्री व्यवहारासारख्या ठिकाणी जातो, त्यावेळेस आपल्याला सातबारा आपल्या मालकी हक्काचा पुरावा म्हणून दाखवता येतो. त्याप्रमाणे गावठाणामध्ये सोनोरीची मोजणी झाल्यानंतर आणि ते प्रॉपर्टी कार्ड तयार झाल्यानंतर ही योजना माननीय पंतप्रधानांच्या समोर सादर करण्यात आली आणि त्यांनी महाराष्ट्राची ही पथदर्शी योजना पूर्ण देशामध्ये 2020 मध्ये लागू केली.
त्यामुळे माननीय पंतप्रधानांनी ही योजना स्वामित्व या नावाने योजना घोषित केली. संपूर्ण देशामध्ये ही योजना लागू झालेली आहे आणि आज देशातल्या प्रत्येक गावामध्ये ही मोजणी करून देशातल्या प्रत्येक नागरिकाला जो ग्रामीण भागामध्ये राहतो त्याला मालकी हक्काचा पुरावा देण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मला सांगायला सर आनंद वाटतो की सातारा जिल्ह्यामध्ये जी गावं आहेत त्याच्यामध्ये यापूर्वी सिटी सर्वे झालेली 400 गावं आहेत आणि 1056 गावामध्ये आपल्याला हे काम करायचं होतं. त्याच्यापैकी आतापर्यंत भूमी अभिलेख विभागाने जवळपास 502 गावातलं मोजणीचं काम पूर्ण केलेलं आहे. मोजणीचं काम पूर्ण झाल्यानंतर त्याचे मॅप, डिजिटल मॅप तयार झालेले आहेत. त्याचबरोबर डिजिटल मॅपिंग नंतर त्या गावामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांच्या वैयक्तिक मालमत्तांचं मॅपिंग झालेलं आहे, त्यांचं रेकॉर्ड ऑफ राईट तयार झालेलं आहे. माननीय पंतप्रधान ज्यावेळेस ऑनलाईन या मोहिमेचं वाटपाचं उद्घाटन करतील त्यानंतर माननीय महाराजांच्या हस्ते आपल्याकडे जे नागरिक आलेले आहेत त्यांनाही आपण आज मालमत्ता पत्रकाचं किंवा प्रॉपर्टी कार्डचं वाटप करणार आहोत. ही अतिशय मोठी गोष्ट आहे, कारण ब्रिटिशांनी ज्यावेळेस शेतीचं सर्वेक्षण केलेलं होतं त्याच्यानंतर डिटेल सर्वेक्षण कुठलंही झालं नाही महाराज. म्हणजे शेतीचंही सर्वेक्षण आपल्याला पूर्ण करता आलेलं नाही, गावठाणांचंही करता आलेलं नव्हतं. हे पहिल्यांदा 2019 नंतर हे काम सुरू झालं आणि गावठाणांचं सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे. तर ही अतिशय मोठी क्रांतिकारी योजना आहे. याचं महत्त्व ज्यावेळेस आपल्याला कुठेही बाहेर गेल्यानंतर तुमच्या मालकीचा काय पुरावा आहे. मी साधारणतः 2000 लोकसंख्येच्या गावातून आलेलो आणि कुठल्याही गावामध्ये आपण ज्या ठिकाणी राहतो त्याच्या बाजूला जी काही आपली मोकळी जागा असेल ही पिढ्यानपिढ्या फक्त एका माणसाकडनं दुसऱ्या माणसाकडे जी माहिती ट्रान्सफर झालेली आहे की ही माझी जागा आहे किंवा ही XYZची जागा आहे एवढंच माहिती असते आणि त्याच्या आधारेच ती मालकी हक्क ट्रान्सफर होत असतो. परंतु यानंतर कुठल्याही जागेचा मालकी हक्क ते कागदाद्वारे निश्चित केला जाईल, त्याचं ठिकाण किंवा त्याचे ज्याला आपण काय म्हणू अक्षांश, रेखांश किंवा जिओ मॅपिंग झालेलं असल्यामुळे कुणालाही इकडे तिकडे सरकण्याची काही मुभा असणार नाहीये. आणि डिजिटल मॅप आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळे भविष्यामध्ये जर काही त्याच्यामध्ये कोर्ट केसेस झाल्या किंवा कुठेही एखादा विवाद उत्पन्न झाला तर तो विवाद सोडवताना डिजिटल मॅप आपल्याला मदतीला येणार आहे आणि त्याचं व्हॅल्युएशन पण त्याप्रमाणे अचूकरित्या होणार आहे. जेव्हा केव्हा आपण खरेदी विक्रीसाठी जाऊ त्यावेळेस त्या प्रॉपर्टीला नंबर असल्यामुळे, त्याचा डायमेन्शन्स असल्यामुळे, टोटल एरिया असल्यामुळे कुणाची प्रॉपर्टी कमी किंवा जास्त अशा पद्धतीने विक्री केली जाऊ शकत नाही किंवा एची मालकीची असलेली जागा बी व्यक्ती कुठं विक्री करू शकणार नाही. तर ही योजना आज माननीय पंतप्रधानांच्या हस्ते आपल्या राज्यामध्ये सुरू होत आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होतो आहे. सातारा जिल्ह्याचा कार्यक्रम आदरणीय मंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. मी त्यांचं पुनश्च एकदा स्वागत करतो आणि आज या ठिकाणी मोठ्या संख्येने जे नागरिक उपस्थित आहेत, ज्यांना आपण सन्मानित करणार आहोत, ज्यांना आपण प्रॉपर्टी कार्डचं वितरण करणार आहोत, त्यांचंही पुनश्च एकदा स्वागत करतो. आणि ही योजना कशा प्रकारे राबवण्यात येत आहे याची एक छोटी क्लिप आहे आपल्याकडे, जेणेकरून सर्वच उपस्थितांना हे समजायला मदत होऊ शकेल की नेमकं आम्ही जे म्हणतोय ते प्रत्यक्षात कसं येणार आहे. याचं एक सादरीकरण SLR आहेत ते एक 5 मिनिटामध्ये करतील, जेणेकरून या योजनेबद्दल आपल्याला जास्तीची चांगली माहिती मिळू शकेल. पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत करून मी माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासन आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा हा खरं म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली या योजनेचा कार्यक्रम शुभारंभ सगळा सुरू झाला. आज त्याचं आपलं जे आपले सगळे म्हणजे उतारे किंवा जे नकाशे आपले जे तयार झाले त्याचा वाटप आज इथं होतं. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले मान्य भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, त्याचबरोबर आपले सातारचे नूतन जिल्हा अधिकारी मान्य संतोष पाटील साहेब, त्या जिल्हा परिषदच्या CEO Shrimati Yashni Nagarajan, त्याचबरोबर श्री वसंत निकम जिल्हा अधीक्षक, मान्य विक्रमजी पावसकर प्रदेश उपाध्यक्ष, त्याचबरोबर आपले विश्वास अतिरिक्त मुख्य अधिकारी मान्य विठ्ठल बलशेटवार, मान्य दीपक महाडिक जिल्हा उपाध्यक्ष, सचिन भोसले आपले मान्य डॉक्टर आणि सर्वच आपण इथं आलेले विविध गावचे सर्व सरपंच, सर्व आजचे या योजनेचे सर्व लाभार्थी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज आपल्याला आत्ताच कलेक्टर साहेबांनी सांगितले की ही एक अतिशय महत्त्वाकांक्षी आणि नाविन्य पूर्ण योजना ही केंद्र सरकार नरेंद्रजी मोदी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आली. आणि आज तसं बघितलं तर जे आपल्याला आता आपण सर्टिफिकेट मोदी साहेबांचं आपले झाले की आपण देणार आहे, तर हे मी आत्ताच कलेक्टर साहेब की हे आता अधिकृत डॉक्युमेंट आहे, म्हणजे शासनाचा हा कायदेशीर कागद तुम्हाला आता आपल्या गावठाणातल्या तुमच्या जागेचा नकाशा दाखवणारा, त्याची संपूर्ण माहिती, त्याची मालकी हे सगळं दाखवणारा आज तुम्हाला या भूमापन जे झालं त्याच्यामुळे मिळणार आहे. आज हे सगळं आपल्याला माहिती आहे की ड्रोनच्या माध्यमातून झालं, म्हणजे GIS जी टेक्नॉलॉजी आहे, ड्रोनच्या माध्यमातून हे सगळं भूमापन झालं. आज सातारा जिल्ह्यातील साधारण 550 गावं आज पूर्ण झालेली आहेत. काही गावं आधी नगर यांच्या भूमापन यांच्याकडनं आधी झाली होती, अजून खरं म्हणजे 500 गावं अजून राहिली, ती पण मे पर्यंत या योजनेतली जी आहे ती पूर्ण होणार आहेत. आणि याच्यानंतर मग पुढचा टप्पा शहरातलं जे काही असेल ते या प्रणालीद्वारे जे काही असेल ते प्रॉपर्टीचं रेकॉर्ड तयार करण्याचं त्याचं जे काही ह्याचं काम आहे ते सुरू होणार आहे. अशा पद्धतीनं ही योजना आज झाली. पूर्वी गावामध्ये वादविवाद व्हायचे, कुणाची जागा कुठं आहे, कुणाचं किती काय हद्द आहे, काय हे समजायचं नाही, तक्रारी व्हायच्या, ग्रामपंचायतींना पण कर आकारणीमध्ये अडचणी यायच्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याला या आज जे आपण सगळे जे काही उतारे म्हणा किंवा जे काही आपण थोडक्यात सर्टिफिकेटच आहे ते जे वाटतोय, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना पूर्ण विराम मिळणार आहे, हे महत्वाचं आहे. आणि तंत्रज्ञान जे आलंय त्याचं उपयोग करून आपल्याला आज शासनाच्या माध्यमातून आपल्याला सोयीस्कर सगळं कसं होईल, पुढचे आपले रेकॉर्ड ठेवायला, आपले व्यवहार करायला, तो या सगळ्या योजनेच्या मागचा उद्देश आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही योजना, जसं मगाशी कलेक्टर साहेब म्हटले की ही योजना पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची एक महत्वाकांक्षी योजना आहे. आणि या ह्याच्यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार, सासवडमध्ये देवेंद्रजी फडणवीसांनी पहिल्यांदा सासवडमधलं गाव कलेक्टर साहेब सोनवरी म्हणून आहे ते या ह्याच्यामधनं करून दाखवलं एक पायलट प्रोजेक्ट म्हणून. आणि आज राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हा महाराष्ट्रातला पथदर्शी ज्याला आपण प्रकल्प म्हणू, आज हा संपूर्ण देशात आज पंतप्रधानांनी राबवला. आज सरकारच्या माध्यमातून सुद्धा तंत्रज्ञानाचा जर योग्य वापर केला तर सर्वसामान्यांना कसं कायदेशीर त्यांना तिची सोय होऊ शकते, त्यांना कसं कायदेशीर जे काही कागद किंवा जे काही आपलं हक्काचं आहे ते कसं अबाधित राहू शकतं, हे नक्कीच तंत्रज्ञानाद्वारे आज राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दाखवलंय. मला वाटतंय आपण पंतप्रधान मोदीजी आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले विद्यमान महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, या सगळ्यांचं मनापासून आपण आभार मानले पाहिजेत की आपल्यासाठी हे निर्णय आज आपल्या सरकारने घेतले आणि आपलं जे काही कामकाज असू दे, आपले अधिकार असू दे, आपल्या प्रॉपर्टीचे, आपल्या जागेचे जे काही असू दे, ते अबाधित ठेवण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आज सरकारनं टाकलेलं आहे. मी मगाशी मला कलेक्टर साहेबांनी ते दाखवलं, आपण एवढं सुंदर ते सर्टिफिकेट केलंय की त्याच्यावर सगळं आपला नकाशा आहे, त्याच्यावर तुमचा नंबर आहे, डिजिटली साईन डॉक्युमेंट आहे, म्हणजे त्याच्यावर कुठेही हे डॉक्युमेंट तुम्ही उद्या नेलं तर याला कायदेशीर 100% वैधता आहे. म्हणजे याच्यामध्ये 7/12 प्रमाण जसं आपण हे करतो तसं पूर्णपणे सरकारी कायदेशीर आज डॉक्युमेंट आपल्याला आपल्या गावठाणातल्या आपल्या जागेचं प्रॉपर्टीचं आपल्याला आज उपलब्ध होतंय आणि नक्कीच याचा उपयोग, याचा फायदा आपल्याला सगळ्यांना होणार आहे हे तुम्हाला आम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं आपल्या सर्वांच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजी, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आज इथं हा आता कार्यक्रम पंतप्रधान याचं जे आहे ते दिल्लीतनं देशाचं जे आहे त्याचं वाटप किंवा लॉन्चिंग जे आहे ते आज तिथनं करणार आहे. त्याच्यानंतर एक छोटी 5 मिनिटाची कसं केलं हे दाखवणारी एक चित्रफीत आपल्याला एक फक्त पंतप्रधानांचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण बघूया. हे तुम्हाला पण सगळ्यांना थोडी माहिती आली पाहिजे की कशा पद्धतीनं हे सगळं मॅपिंग झालेलं आहे, हे कशा पद्धतीनं टेक्नॉलॉजी वापरून हे केलं गेलंय, ड्रोनचा वापर कशा पद्धतीनं केलाय, कशा पद्धतीनं प्रॉपर्टीचं मार्किंग झालंय, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत याव्यात म्हणून ती चित्रफीत आपण बघणार आहे. आणि मग मला वाटतं कार्यक्रमाचे सांगता की त्याच्यानंतर होईल. आपले आमदार मान्य मनोजदादा घोरपडे पण आले, त्यांचं पण मी सर्वांच्या वतीनं इथं स्वागत करतो. त्याचबरोबर कलेक्टर साहेब आज नवीन आले, त्यांचं पण मला वाटतं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया, कारण कलेक्टर साहेबांच्या आता नवीन त्यांनी जबाबदारी घेतली आहे. साहेब, आपल्याला तर माहीत आहे सातारा जिल्हा हा नेहमी नवीन काहीतरी आणि विकासाच्या दृष्टीनं आम्हाला आमच्या जिल्ह्यातलं सगळ्यांचंच काहीतरी चांगलं झालं पाहिजे यासाठी आमच्या जिल्ह्यातील पदाधिकारी, नागरिक असू देत, ग्रामस्थ असू देत, हे सगळे प्रयत्न करत असतात. शासनाच्या ज्या काही नाविन्यपूर्ण योजना असतात ह्या बऱ्यापैकी साताऱ्यामध्ये राबवण्याचं काम सरकारकडनं झालंय. कारण इथं उगाच विरोधासाठी विरोध ही भूमिका सातारा जिल्ह्यातलं कोणी म्हणजे राजकीय पदाधिकारी पण घेत नाहीत आणि महत्वाचं म्हणजे जे ग्रामस्थ नागरिक जे आहेत हे पण घेत नाहीत. चांगलं जर आपल्या गावात होत असलं, त्याचा जर फायदा आपल्या गावाला आणि आपल्या लोकांना होणार असला तर 100% पाठिंबा देण्याचं काम सातारकर करतात, जिल्हावासी करतात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आपण सुद्धा त्या पद्धतीनं पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्या कालावधीमध्ये सातारसाठी ते करावा. आता तर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला पण माहिती आहे, आता 5 वर्षाचं आपलं सरकार आहे, मुख्यमंत्री आपले आहेत आणि एवढी मोठी सातारा जिल्ह्यामध्ये ताकद भाजपला सातारा जिल्ह्यातल्या मतदार बंधू भगिनींनी दिली आहे. त्यामुळे नक्कीच लोकांच्या अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं जास्त वाढलेल्या आहेत की आता काहीतरी वेगळं झालं पाहिजे. नेहमीच्याच गोष्टी होत राहतात, पण जरा जिल्ह्यामध्ये आता काहीतरी वेगळं झालं पाहिजे. त्यात आज भाजपनं 2 मंत्रिपदं दिलीत मला आणि गोरे साहेबांना, दोन्ही खाती राज्यातली मोठी आहेत. माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम दिलंय, गोरे साहेबांकडे ग्रामविकास दिलंय आणि दोन्ही खाती तालुक म्हणजे ग्रामीण भागाशी संबंध असणारी किंवा रोजच्या ह्याच्यामध्ये असणारी खाती आहेत. आज आबा मंत्री झाले, 4 मंत्रिपद, शंभूराजे, मकरंद आबा आणि आम्ही दोघं म्हटलं 4 मंत्रिपद मिळाली. त्यामुळे सरकारकडनं आपल्याला मोठ्या अपेक्षा लोकांच्या आहेत, त्या पूर्ण करायच्या आहेत आणि प्रशासनानं त्या पद्धतीनं पावलं टाकावीत. आमचं पूर्ण सहकार्य प्रशासनाला विकास कामाच्या बाबतीत राहील. मॅडम आपल्या इथं काम करतात, मॅडमना त्याचा अनुभव आहे, सीओ मॅडमना नेहमीच त्यांना पण आम्ही सर्वांनी सहकार्य केले आणि पुढे सुद्धा कलेक्टर साहेब आम्ही आपल्या बरोबर सगळेजण आहोत. चांगलं काहीतरी करू, एक वेगळं काहीतरी म्हणजे काम आपल्या जिल्ह्यामध्ये उभं करू. आपल्या इथं गड किल्ले बरेच आहेत, आपल्या इथं पर्यटनाचा भरपूर वाव आहे, आपल्या इथं थोडंफार आमच्या इथं इरिगेशनचा थोडा अनुशेष आहे, तो सोडवण्यासाठी काही नवीन प्रकल्प साहेब आमच्या जिल्ह्यामध्ये करायची जिल्हावासियांची किंवा इथल्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. नवीन प्रकल्प या आहे ना की इरिगेशनचे नवीन प्रकल्प व्हावेत. सोळशी धरण आहे, बोंडारवाडी धरण आहे, हे 2 आमच्या इथले महत्वाकांक्षी प्रकल्प आहेत. MIDCची वाढ साहेब सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारच्या इथं MIDC वाढली पाहिजे, ही आमची सातारकर म्हणून फार वर्षाची मागणी आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पुढचे 5 वर्ष थोडं लक्ष घालायला लागणार आहे की काही करून जी आज ॲक्विजिशनची प्रक्रिया चालली ती गतीनं करून आज आता आज मुख्यमंत्री दावोसला चालले वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला आणि आज तिथं जे काही सामंजस्याचे करार महाराष्ट्रासाठी येतील त्याचं वाटा आपल्या जिल्ह्याला मिळाला पाहिजे. तर नेहमी काय होतंय, बाहेरच्या जिल्ह्यांना मिळतं पण सातारा जिल्हा मागं पडतो. त्यामुळं औद्योगिकरणामध्ये सुद्धा कलेक्टर साहेब आपल्याला आता म्हणजे थोडं ॲग्रेसिव्हली आपल्याला काही निर्णय घ्यायला लागतील. विरोध हा शासकीय काम म्हटलं की विरोध हा आलाच, कोण ना कोण विरोध करणारा असतंच, पण काय तिकडं फार लक्ष द्यायची गरज आहे असं मला वाटत नाही. आपण चांगलं करायला निघालोय, आपण काय कोणाचं एकाचं भलं व्हावं किंवा वैयक्तिक फायदा व्हावा असं कोणाचं हे नाही, सगळ्यांचा फायदा व्हावा, जिल्ह्याचा फायदा व्हावा हा प्रयत्न आपला आहे आणि तोच राहणार आहे. त्यामुळे थोडं औद्योगिकरणामध्ये कलेक्टर साहेब आपलं आणि जिल्हा प्रशासनाचं आम्हाला सहकार्य मिळावं, कारण बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये जिल्हा प्रशासनच पार पाडत असतं, त्यामुळं थोडंफार आपल्याला त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष घालायला लागणार आहे, पर्यटनामध्ये लक्ष घालायला लागणार आहे, एवढी विनंती करतो. परत एकदा आज आपल्या महाराष्ट्र शासन, महसूल विभाग आणि आपलं भूमी अभिलेख विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, हे या माध्यमातून आज जे स्वामित्व योजनेचा यशस्वीरित्या आज त्याचा शुभारंभ पंतप्रधान मोदीजी यांच्या हस्ते होईल. और सगळ्यांना मी आज जे त्यांना सर्टिफिकेट मिळणार त्यांचं पण अभिनंदन करतो आणि पुढे सुद्धा या योजनेला आपलं सर्वांचं सहकार्य मिळावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.